मित्रांनो, एका बाजूला बलात्काराचे प्रमाण वाढत असताना इमाने इतबारे काम करणाऱ्या एका महिलेला शारीरिक सुखाची मागणी केली व तिने त्याला नकार दिल्याने तिला नोकरीवरून काढले जाते. कुठून एवढी हिंमत येते या नराधम? यावर काही कारवाई होते की नाही? स्त्रियांची होणारी ही पिळवणूक थांबवण्यासाठी काही ठोस पावले उचलले जातील की नाही? पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश, Inside Story मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मनीषा बाबासाहेब शेडगे या पुणे महानगरपालिकेच्या परिवहन महामंडळामध्ये वाहक म्हणून कार्यरत आहे. त्यांना डेपो मॅनेजर संजय कुसाळकर कडून गेल्या तीन वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला जातो. हा नराधम वारंवार मनीषाकडे शारीरिक सुखाची मागणी, बस स्टॉपला येऊन थांब, तोंडाला रुमाल बांधून ओळखलं, चष्मा लावून, टोपी घालून समोर येणे, एवढेच नाही तर गाडीतून खाली बोलावून शारीरिक सुखाची मागणी करणे असे वारंवार डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांच्याकडून केले जातात. मात्र या सर्व त्रासाला मनीषा यांनी भीक न घातल्याने त्याने इतर माध्यमातून त्रास द्यायला सुरुवात केली. जसे की सर्व महिला किंवा पुरुष कर्मचाऱ्यांच्या हजेरी एका फोनवरून लावली. मात्र मनीषा यांना ताकीद दिली जाते की तू डेपोमध्ये समोर येऊन रोज हजेरी लावावी तरच तुझी हजेरी लावली जाईल. त्याशिवाय तिकीट चेकर्सला परत परत तिच्या मागे पाठवले जाणे, हे सर्व फक्त त्याची शारीरिक सुखाची मागणी मनीषा यांनी मान्य न केल्याने होत आहे. याविषयी बोलताना मनीषा यांनी सांगितले की हजेरी लावायला बोलावणे किंवा तिकीट चेकर्सला पाठीमागे पाठवणे या सर्वांचे माझ्याकडे पुरावे आणि व्हिडिओ आहेत. पण त्यानंतर या आठवड्यात तर त्याने अतिच केले, ते म्हणजे आपल्या अधिकारी पदाचा फायदा घेत त्याने मनीषा यांना कामावरून दिनांक पाच फेब्रुवारीला काम पूर्ण करून सहा तारखेला जेव्हा मनीषा रोजच्या प्रमाणे कर्तव्यावर गेल्या त्यानंतर त्यांना टाइम कीपरने सांगितले की मॅडम तुम्हाला साहेबांनी वरती कॅबिन मध्ये बोलवले. तेव्हा मनीषा साहेबांच्या समोर गेल्या तेव्हा साहेबांकडून सांगितले गेले की तुम्हाला कामावरून कमी केले. यावर जेव्हा मनीषा यांनी डेपो मॅनेजर संजय कुसाळकर याला कामावरून कमी करण्याचे कारण काय आहे असे विचारले तेव्हा मात्र त्यांना काहीही स्पष्टीकरण दिले नाही. यावर बोलताना मनीषा यांनी सांगितले की माझ्या विरोधात कोणतीही तक्रार नसताना किंवा कोणताही अर्ज किंवा प्रवासी तक्रार नसताना मला एकदम कामावरून कमी केले, कारण सहा महिन्याचा रिपोर्ट काळ पूर्ण होऊ नये व कायम पदावरून रुजू होऊ नये म्हणून मनीषा यांचे रेकॉर्ड खराब करत आपल्या पदाचा गैरवापर केवळ एकमेव कारण गेल्या तीन वर्षापासून शारीरिक सुखाची मागणी करून ही पूर्ण होत नाही हेच आहे असे मनीषा यांनी सांगितले. त्यांनी पुढे बोलताना हेही सांगितले की डेपोमध्ये सर्व काही फक्त हिटलरशाही हुकुमशाही चालते. डेपो मॅनेजर संजय कुसाळकर जे सांगेल तेच करणे असा त्याचा दबदबा आहे. एवढेच नाही तर मनीषा सारखीच त्याच्या डेपोच्या महिला कर्मचारी सुरेखा भालेराव यांनी देखील डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांच्या विरोधात मंत्रालयात अर्ज केला. या गोष्टीला एक वर्ष. त्याचे सरळ सरळ मत आहे की स्वारगेट डेपोला जे करायचे ते करा, मी सर्व मॅनेज करतो, पाहिजे तेव्हा कोणालाही सस्पेंड ठेवणार, सर्व काही मनमर्जीत चालते असे मनीषा यांनी सांगितले. डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांची पूर्णपणे अधिकारी पदावर असल्याने हुकुमशाही चालू आहे असे मनीषा यांनी त्यांनी ही सर्व माहिती दिल्यानंतर सांगितले की मला सस्पेंड केले आहे तेव्हा माझी विनंती आहे की मला आता आत्महत्या करण्याची वेळ आली. मनापासून सहा वर्ष कामावर रुजू होण्यासाठी आम्ही पूर्ण कष्ट घेतले, पण ऐनवेळी जर सस्पेंड केले तर आत्महत्याशिवाय काय पर्याय आहे? मला आत्महत्या करायला नुसते भाग पाडले नाही तर मी अंगावर डिझेल ओतून आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. त्या विरोधात डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी स्वतःच्या बचावासाठी स्वारगेट डेपोचे ड्रायव्हर अशोक बिराजदार यांना मनीषा यांच्या विरोधात तक्रार अर्ज द्यायला लावला. आत्महत्येचा प्रयत्न सहा तारखेला घडला होता, तर तक्रार अर्ज सात तारखेला मागितला. इथेही ड्रायव्हर अशोक बिराजदार याच्यावर अधिकारी पदाचा दबाव आणून तक्रार अर्ज मागितला गेला असे मनीषा. या सर्व घटनेनंतर जेव्हा मनीषा बंड गार्डन पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेल्या, मात्र तिथेही त्यांच्या तक्रारीची दखल घेतली. चार ते पाच तास तिथे बसून ठेवले, मात्र तिथेही त्यांच्या तक्रारीचे काहीच झाले. पुणे परिवहन महामंडळ या पदावर काम करणाऱ्या मनीषा बाबासाहेब शेडगे यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला कारणीभूत डेपो मॅनेजर संजय कोसळकर हे आहेत. एखाद्या स्त्रीला शारीरिक सुखाची मागणी करावी आणि पूर्ण न झाल्यास त्या व्यक्तीला कामावरून सस्पेंड करणे योग्य नाही. या सर्व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्येची वेळ यावी आणि तरीही त्या डेपो मॅनेजरवर काहीच कारवाई होऊ नये हे खेदजनक नक्कीच आहे. पण त्यांच्या अत्याचाराला मनीषा बळी पडल्या नाही आणि त्यांनी माध्यमासमोर येत आपले दुःख वेदना मांडल्या. तेव्हा नक्कीच संबंधित प्रशासन डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांच्यावर कारवाई करेल अशी आशा आहे. या सर्व घटनेबद्दल तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इनसाइड स्टोरीज पाहण्यासाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.